श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. बघा, आपल्या आयुष्यात आपल्याला खूप सारे संकट, संघर्ष, अडचणी, खडतर प्रवास, चांगले वाईट अनुभव, दुःख, वेदना सहन कराव्या लागत असतात. बऱ्याच वेळा आपण हतबल होतो आणि निराश होतो, अस्वस्थ व्हायला होतं. आयुष्यात काय करावं आणि काय नाही करावं, मार्ग कसा शोधावा हे सुद्धा आपल्याला समजत नाही. खूप संकट असतात, ती कशी दूर करावी हे सुद्धा समजत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये सकारात्मक आशावादी कसे राहावे हे सुद्धा लक्षात येत नाही. कधी कधी कळतंय पण कधी वळतंय अशी परिस्थिती होऊन बसते. तर अशा वेळीच गरज असते ते म्हणजेच आपलं मन शांत ठेवण्याची आणि रागावर नियंत्रण ठेवण्याची, तसेच समोर येणाऱ्या परिस्थितीला शांतपणे सामोरे जाणे. पण आपले स्वभाव गुण म्हणा किंवा मग परिस्थिती म्हणा, ते करू देत नाही. आपण इच्छा असूनही आपल्याला शांतपणे विचार करता येत नाही. असं जर कधी तुमच्याही बाबतीत घडत असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप करा. जर तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे जाऊन बसा आणि शांतपणे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. अगदी तुम्ही 5 मिनिटे जरी नामस्मरण केलं तरी तुमचं मन शांत होईल आणि पुन्हा नव्याने तुम्हाला एक आशा दिसेल किंवा मग पुन्हा नव्याने तुमचं जे काम आहे करायला तुम्ही सुरुवात करणार. आणि त्याचबरोबर कोणतीही चांगलं कामं करायचं असेल तेव्हा तुम्ही स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेणं ही महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख येतात, खूप प्रॉब्लेम असतात, त्यांना सामोरे कसं जायचं हे कळत नाही, ते फक्त तेव्हा आपल्याला त्यातून मार्ग दाखवणारे म्हणजे स्वामी महाराज असतात. असं जर तुमच्या आयुष्यात सुद्धा तुम्हाला वाटत असेल, असे काही संकट दुःख तुमच्या आयुष्यात येत असतील तर तुम्ही सुद्धा स्वामी महाराजांच्या फोटो समोर बसून एक 5 मिनिटं स्वामी महाराजांचं नामस्मरण करा आणि बघा तुम्हाला चमत्कार बघायला मिळेल. आता त्याचबरोबर नवीन व्यक्तींना जर स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे तर ती कशी करायची आहे, सुरुवात कशा प्रकारे करायची आहे हे जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तसेच सेवा हे सर्व काही कळेल. तर बघा, आता पुढच्या महिन्यात 10 एप्रिल रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. तर या दिवसापर्यंत आपल्याला 21 दिवसांची जी सेवा सांगितलेली आहे तर ते सेवा जर तुम्हाला करणं शक्य नसेल, कोणाला काही प्रॉब्लेम असतील किंवा लहान मुलं असतील त्यांना ती सेवा करायला शक्य नसेल, अशा व्यक्तींसाठी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी 5 ते 10 मिनिटांची सेवा सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर कालच मी तुम्हाला एक सेवा सांगितली होती, 21 दिवसांची 21 पाठ आपल्याला करायचे आहे. स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला 21 पाठ करायचे आहे. आता हे सेवा ज्यांना कोणाला शक्य नसेल, पूर्ण पाठ करणं शक्य नसेल, त्यांच्यासाठी फक्त 5 ते 10 मिनिटांची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
ज्यांना कोणाला नवीन सेवेला सुरुवात करायची असेल त्यांनी सुद्धा आवर्जून ही सेवा करायची आहे. जे आपण पारायण करतो ते संकल्पित करायचे असतात. जो आपण संकल्प करून करतो ते सेवा आपल्या कुठल्याही मनातल्या इच्छा बोला तुम्ही त्या पूर्ण होतातच. स्वामी महाराज तुम्ही कुठलीही सेवा करताय, कशा पद्धतीने करताय हे आपल्यावरती लक्ष ठेवून असतात आणि त्याचबरोबर आपल्याकडून ती सेवा करून सुद्धा घेऊन घेतात. दिवसभरामध्ये तुम्ही 5 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 10 मिनिटं जर या सेवेसाठी दिले तर तुम्हाला निश्चित फलप्राप्ती नक्कीच होईल. तर या सेवेसाठी तुम्हाला आवर्जून सुरुवात करायची आहे. आता या सेवेमध्ये तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे फक्त 3 अध्याय आणि 1 माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 21 तारखेपासून 10 एप्रिलपर्यंत या काळात तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्यांना कोणाला वेळच नाही पूर्ण एक पाठ करायला त्यांनी मात्र 5 ते 10 मिनिटांची ही सेवा आवर्जून करायची आहे. एवढी जरी तुम्ही सेवा केली तरी सुद्धा तुमचे कुठलेही प्रश्न राहणार नाही. आयुष्यात सगळी अडचण, संकट, दुःख संपून जातील. या सेवेसोबतच आपल्याला कष्ट सुद्धा करायचे आहे, कारण कष्टाला नशिबाची साथ असणं खूप गरजेचं आहे. बघा, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 11 माळीचा जप सुद्धा करू शकतात, किंवा मग वेळच नाही, वर्किंग आहात, लहान मुलं आहेत घरामध्ये, तर तुम्ही एक माळ जरी केली तरी सुद्धा हरकत नाही. आणि रोज तुम्हाला 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे रोज वाचायचे आहे. यांच्यासाठी काही नियम आणि अटी पाळायची गरज नाही. फक्त मांसाहार जो आहे तो पूर्णपणे बंद असावा. आणि जर तुम्ही संकल्पित सेवा करता आहे तर त्यामध्ये तुम्हाला परान्न सुद्धा वर्ज्य करायचं आहे. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला 5 ते 10 मिनिटांची ही सेवा 21 तारखेपासून सुरुवात करायची आहे. आता हे सेवा तुम्हाला कधी करायची, तर ही सेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही करू शकतात. फक्त 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला कुठलीही सेवा करायची नाही. तुम्ही अगदी रात्री जरी ही सेवा केली 7-8 पर्यंत तरी सुद्धा चालेल. यानंतर या सेवेची मांडणी तुम्हाला करावी लागेल का, तर अजिबात नाही. तुमच्या देवघरात स्वामींचा फोटो आहे तिथेच बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तसेच सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य सुद्धा तुम्हाला आपल्या घरामध्ये दाखवायचा असतो, तर तो तुम्हाला दाखवायचा आहे. सेवेला सुरुवात करण्याआधी केंद्रात किंवा मठात जा, एक नारळ, खडी साखर ठेवून स्वामींना प्रार्थना करा आणि या सेवेला सुरुवात करा. आता मध्येच जर सुतक आणि विटाळ आलं तर तुम्ही ग्रंथ वाचू शकत नाही, पण नामस्मरण करू शकतात. नामस्मरण करण्याला कुठलंही बंधन नाही. तुम्ही कुठेही कशाही पद्धतीने स्वामींचे नामस्मरण करू शकतात. 5 ते 10 मिनिटं तुम्हाला अशा वेळेस सुद्धा नामस्मरण करायचं आहे, कारण नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही. आपण स्वामींची सेवा उठता बसता कुठेही करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वामी समर्थ प्रगट दिनापर्यंत 21 पाठ करणं जर तुम्हाला शक्य होईल तर ते आवर्जून तुम्हाला सेवा करायची आहे. 21 संकल्पित पाठ जर तुम्ही स्वामी समर्थ प्रगट दिनापर्यंत केले तर नक्कीच तुमची इच्छा जी आहे ते पूर्ण होईल. त्याचबरोबर ज्यांना कोणाला वेळ नाही त्यांनी ही सेवा केली तरी सुद्धा चालेल.
तर अशा प्रकारे 5 ते 10 मिनिटं आपल्याला 24 तासामधनं फक्त 5 ते 10 मिनिटं आपल्याला स्वामींच्या सेवेसाठी द्यायचे आहे. बघा, जर तुम्ही 5 ते 10 मिनिटं सुद्धा ही सेवा केली तर तुम्हाला आयुष्यामध्ये कसलीही कशाचीच कमी पडणार नाही. स्वामी तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही अडचण, संकट, दुःख येणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.